सोलापूर महानगरपालिकेची विविध एकतीस संवर्गांसाठीची तीनशे दोन पदांकरता पदभरतीची परीक्षा नुकतीच पंधरा सोळा आणि सतरा फेब्रुवारी रोजी शासनाकडून प्राप्त निर्देशानुसार कंपनीच्या माध्यमातून पार पडलेली आहे सदर पुढील कार्यवाही मार्फत होऊन परीक्षार्थ्यांच्या गुणांनुसार आणि प्रवर्गानुसार गुणवत्ता यादी तयार होणार आहे तर या अनुषंगाने सर्व परीक्षार्थ्यांना सोलापूर महानगरपालिकेतर्फे आवाहन करण्यात येते की त्यांनी कुठल्याही भूल थापांना किंवा आमिषाला बळी पडू नये संपूर्ण प्रक्रिया ही अत्यंत पारदर्शीपणे टी सी एस कंपनीच्या माध्यमातून आणि मनपाच्या काटेकोर नियोजनातून यशस्वीपणे पार पडलेली आहे यानंतर होणारी सर्व आनुषांगिक प्रक्रिया केवल केवल चा होना रहे। ही केवळ आणि केवळ गुणवत्तेच्या आधारावरतीच होणार आहे नेमणूक होण्याबाबत कोणत्याही व्यक्तीशी आर्थिक किंवा इतर व्यवहार करू नयेत कुणाची अशा प्रकारे फसवणूक झाल्यास त्यास मनपा जबाबदार राहणार नाही तरी सर्वांनी याची नोंद घ्यावी असे आवाहन महापालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांनी केले तसेच सर्व परीक्षार्थींना शुभेच्छा दिल्या जसे आपण सर्वांना ज्ञात असेल की सोलापूर महानगरपालिकेच्या एकतीस संवर्गांच्या तीनशे दोन पदांसाठीची भरती प्रक्रिया नुकतीच टी सी एस कंपनीच्या माध्यमातून आणि शासनाने दिलेल्या निर्देशानुसार पंधरा सोळा आणि सतरा फेब्रुवारी रोजी पार पडलेली आहे संपूर्ण प्रक्रिया ही अतिशय पारदर्शकपणे आणि सोलापूर महानगरपालिकेच्या काटेकोर नियोजनातून कुठल्याही अडथळ्यांविना पार पडलेली आहे यानंतरची जी काही प्रक्रिया आहे ती फक्त अनुषंगिक असून वेगवेगळे नियम आणि जातनिहाय आरक्षणे आणि विद्यार्थ्यांना मिळालेले गुण फक्त आणि फक्त याच आधारावरती अंतिम निवड प्रक्रिया पार पडणार आहे त्यामुळे माझं सोलापूर महानगरपालिकेच्या माध्यमातून सर्व परीक्षार्थींना विनंती करण्यात येते आणि त्यांना निवेदन करण्यात येतं की आपण भरती प्रक्रियेच्या संदर्भात कुठल्याही प्रकारच्या भूल थापांना आर्थिक आमिषांना बळी पडू नये संपूर्ण निवड प्रक्रिया ही फक्त आणि फक्त आपल्याला मिळालेले गुण आणि जातनिहाय आरक्षणे प्रवर्गनिहाय आरक्षणे यांच्याच आधारावरती होणार आहे तरी कुठल्याही प्रकारच्या गैरव्यवहारांपासून भरती प्रक्रिये संदर्भातल्या इतर आर्थिक विषयांपासून आपण स्वतःचा बचाव करावा असं आवाहन आपण सर्वांना करण्यात येते सर्वांना शुभेच्छा या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत बात विराट मॉल अशाच नवनवीन अपडेट्ससाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका